पहलगाम इथं अतिरेक्यांनी केलेल्या जीवघेण्या हल्ल्यामध्ये निरपराध नागरिकांचा बळी गेला. भारतीय सैन्यदलानं थेट पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवादी तळांवर हल्ले करून दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर दिलंय. हम भी कुछ कम नहीं असं सांगत भारत मातेच्या रक्षणासाठी भारतीय सैन्यदल सदैव सज्ज असल्याचं सिद्ध केलंय. पहलगाम इथं अतिरेक्यांनी केलेल्या जीवघेण्या हल्ल्यामध्ये निरपराध नागरिकांचा बळी गेल्यानंतर भारतीय सैन्यदलानं थेट पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवादी तळांवर हल्ले करून दहशतवाद्यांना नेस्तनाबूत केलं आणि हम भी कुछ कम नहीं हे सांगत भारत मातेचा गौरव पुन्हा एका उंचीवर नेलाय. खरं तर सैन्यदलाचं हे विलक्षण धैर्य धारिष्ट असून भारताची जनता नव्हे तर आज जगसुद्धा भारतीय सैन्याबाबत अभिमानित झालंय. या सैन्य दलाच्या चोख प्रत्युत्तराबद्दल आणि दहशतवादाचं कंबरडं मोडल्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून ताराराणी चौकामध्ये जनतेला साखरपेढे वाटण्यात आले. यावेळी शिवसेना उपनेते संपर्क प्रमुख श्री अरुण दुधवडकर, शिवसेना उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले, वैभव उगले, सुनील शेंद्रेंसह संपर्क प्रमुख श्री विजय देवणे आणि कार्यकर्ते उपस्थित होते.